काय बावळट बायको आहे ही. मला आता ऑफिसला जायचंय, नऊ वाजलेत, मला नऊला निघावं लागतं. कुशाल झोपली, कुशाल पसरली राव ही. झक मारली, लव्ह मॅरेज केलं राव. ए राणी, ए.
काय हो?
ए, अरे उठ ना, नऊ वाजले, मला ऑफिसला जायचंय.
मग जा ना, मी काय करू?
अरे ब- काही मला डबा बिबा दे ना, मला चहा नाही सकाळपासून. मीच माझं आवरलंय सगळं, घर पण झाडून मीच घेतलंय. हं? मला चहा तरी पाज फक्त.
मी काय पातीला झोपले का मग? करा ना चहा.
चहाच करायचा असतात, मी लग्न काय केलं असतं तुझ्या बरोबर?
तुम्ही तर मला म्हणले होते मी तुला लग्न झाल्यावर राणीसारखं ठेवीन, असं करीन तसं करीन, आणि आता काय करू राहिले?
मग तसं राणी सारखंच आहे ना. तुला काय काय हाल येतोय इथं? तुला साधं नवऱ्याला चहा नाही करून देते.
मग झोपू द्या ना. अहो तुम्हीच मला नाही का मस्तपैकी एक अद्रक टाकून चहा करून आणा बरं. जा पटकन.
काय हे नशिबाचे भोग आपले.
जा गपचूप. नाही बडबड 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 या माणसाची. लग्नाचे लय मोठ्या मोठ्या गप्पा मारत होती आणि आता मग ब्रश वगैरे करते तोपर्यंत ते चहा करते मला.
हमको सिखा रिया है.
किती वेळ लागतोय ना चहा सुद्धा, चहा पण अं,
धर, हा धर, चहा धर हा.
अहो काय एवढा वेळ चहा लागतो तुम्हाला? चहा पण नाही शिकवला तुमच्या मम्मीने?
केला ना, धर ना, घे ना चहा आता.
मी नुसतं चहा आणला आणि मला पाणी कोण आणेल? एवढं समजत नाही का?
थांब.
एक काम सांगितलं धड जमत नाही माणसाला.
हा धर, पाणी पण धर.
द्या इकडं.
तर आता पटकन चहा घे आणि मला आहे ना डबा करून दे आता.
चहा तर घेऊ द्या मला.
हा, मला उशीर होऊ राहिले.
तुम्हाला घ्यायचा का?
घेतला मी चहा. मला पटकन आता उशीर हो-
हम्म चहा तर भारी बनवला हो तुम्ही.
हा, मग मला आता आहे ना तू डबा करून दे पटकन, आता मला उशीर होऊ राहिला.
अजून एक कप चहा जर भेटला तर भारी काम झाला असतो.
नाही नाही, आता आहे ना मला ऑफिसला उशीर होऊ राहिलाय. तू आहे ना मला आहे ना आता डबा दे पटकन.
ठीक आहे बघते मी काय आहे, अं, भाजीला तरी तुम्हाला काहीतरी करू.
आणि आण बरं डबा पटकन, मला उशीर होऊ राहिलाय, टाइम झाला इथं माझा.
हो आले. हा.
तू तर फार तीन ताळी डबा दिलाय. काय दिलं काय ना तू ना आता ह्याच्यामध्ये? बरं जाऊ का मी आता? बघतो ऑफिसमध्ये जाऊनच बघतो आता.
बर बर,
चालेल, जातो मी आता.
बाय.
हो, बाय.
काळजी घ्या.
हो, लंच टाइम झालाय, बघतो बायकून काय दिलंय आता. हा, मोकळा डबा, यो पण मोकळा, यो पण मोकळा. काय बावळट बाई, मला डबा द्यायचा नुसता डबा दिलाय, काही काही दिलंच नाही. हे आज उपाशीच राहावं लागेल.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
आले का?
काय आले का? तुला ऑफिसला डबा द्यायला सांगितलं होता.
मग हा काय
मी सकाळपासून उठलो, मीच सगळं चहा नाश्ता बनवलं, चहा आणून दिलं तुला, आणि तुला फक्त काय म्हणलो होतो, मला डबा दे. आणि तो काय दिलं मला? नुसता मोकळा डबा दिला, नुसता मोकळा.
डब्बा? अहो मग तुम्ही कुठं म्हणले होते डब्यामध्ये काय भाजी वगैरे द्या? तुम्ही नुसतं म्हणले माझ्या डब्बा द्या, मग मी दिला ना.
अरे तो काय लग्नात द्यायचा होता का गिफ्ट? नुसता डबा द्यायला त्याच्यात भाजी द्यायलाच पाहिजे होती ना तू.
ठीक आहे, उद्या भाजी देईन ते तुम्हाला.
आता सांगते, नुसतं भाजी द्यायची ना?
अरे नुसती भाजी देत असते का? त्याच्यात चपाती, बाकीच्या गोष्टी सगळं देत असते ना त्याच्यात.
बरं ठीक आहे. म्हणजे याच्यामध्ये भाजी, याच्यात चपाती आणि याच्यात बाकीच्या गोष्टी.
बाकीच्या गोष्टी म्हणजे काही काकडी वगैरे, लोणचं हे द्यायचं त्याच्यात.
ठीक आहे, याच्यामध्ये काकडी, लोणचं, कांदा सगळं कापून एकत्र देऊ.
हा, आणि याच्यामध्ये चपाती आणि याच्यात भाजी. तुला एवढं शिकवलं नाही कर घरच्यांनी?
ठीक. म्हणजे घरच्यांना काही बोलायचं नाही. लव्ह मॅरेज केलं तर केलं, एक तर नाटक तुमचे. जा तिकडं.
देवा मला का दिली बायको अशी, देवा मला का.